गुरुप्रतिपदा दिवसाचे महत्व काय ही तिथी का साजरी करतात पहा महात्म्यानं काही मान्यता यंदा गुरुवारी गुरुप्रतिपदा आल्याने या दिवसाचे महत्व वाढले असून या दिवशी केलेले गुरुस्मरण अतिशय पुण्यदायी मानले गेले आहे जाणून घ्या भारतीय संस्कृती आणि परंपरा यांमध्ये अनेक गोष्टींना अनने साधारण महत्व आहे मराठी महिन्यात येणाऱ्या तिथी त्या तिथींवर ते साजरे केले जाणारे सण उत्सव व्रत वैकले आणि त्यांचे महात्म्य वैशिष्ट्यपूर्ण आहे माघ महिना हा अतिशय महत्वाचा मानला जातो या महिन्यात अनेक व्रते सण तसेच काही तिथी विशेषत्वाने साजऱ्या केल्या जातात त्यापैकी एक म्हणजे माघ पौर्णिमा झाल्यावर येणारी प्रतिपदा या दिवशी गुरुप्रतिपदा असते ब्रह्मांडनायक असलेल्या दत्तगुरूंचे अनेक अवतार अंशावतार झाले प्रथम श्रीपाद श्रीवल्लभ यांच्या दिव्या अवतारानंतर दत्तगुरूंचा श्रीनृसिंह सरस्वती महाराजांचा अवतार झाला कृष्ण प्रतिपदा या तिथीला अतिव प्रेमादराने श्री गुरु प्रतिपदा असे संबोधले जाते द्वितीय श्रीदत्तावतार भगवान श्री सरस्वती स्वामी महाराजांनी याच पावन तिथीला शैलेगमन केले होते श्री गुरु प्रतिदा हा खूप वैशिष्ट्यपूर्ण उत्सव आहे याच पुण्यपावन तिथीला अनेक उत्सव असतात अशा सर्व सुयोगांमुळे श्री गुरु प्रतिपदा ही फार विशेष तिथी असून सर्वच गुरु संप्रदायांमध्ये मोठ्या प्रमाणावर साजरी होते गुरुप्रतिपदा या दिवशी श्रींद्रसिंह सरस्वती स्वामी महाराज कर्दळी वनात गुप्त झाले निजदमनास जातांना स्वतःच्या निर्गुण पादुका स्वामींनी श्रीक्षेत्र गाणगापूर येथे सेवेकरिता ठेवल्या असे सांगितले जाते श्रींद्रसिंह सरस्वती महाराजांनी केली अवतार समाप्ती श्रींद्रसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी श्रीक्षेत्र गाणगापूर येथे आपल्या निर्गुण पादुका स्थापन करून शैलेदमन केले होते म्हणून हा उत्सव गाणगापूरला खूप भव्य दिव्य स्वरूपात साजरा होत असतो हा दिवस श्रीक्षेत्र गाणगापूर येथे फार मोठ्या प्रमाणात साजरा होतो भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी कृष्णातीरावरील श्रीक्षेत्र औदुंबर येथे एक चातुर्मास वास्तव्य झाल्यावर आपल्या पादुका स्थापन करून वाडीला गमन केले होते ते, ते श्रीक्षेत्र नृसिंहवाडी येथे बारा वर्षे राहिले व अनेक लिला केल्या तेथून त्यांनी अश्विन कृष्ण द्वादशी द्वादशीच्या मुहूर्तावर आपल्या मनोहर पादुका स्थापन करून गाणगापूरकडे प्रयाण केले गाणगापूर येथे चोवीस वर्षे वास्तव्य करून आजच्या पावनतिथीला आपल्या निर्गुण पादुका स्थापन करून ते लौकिक अर्थाने श्रीशैल्य मल्लिकार्जुन क्षेत्री जाऊन अदृश्य झाले त्यांनी आपला देह ठेवलेला नाही ते फक्त अदृश्य झाले त्यांनी आपला देह ठेवलेला नाही ते फक्त अदृश्य झालेले आहेत हा एक दुर्मिळ योगच म्हणावा लागेल नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांचे शैलेदमनापूर्वी भक्तांना अभयवचन भगवान गुरु नृसिंह सरस्वती सरस्वती स्वामी महाराजांचेच साक्षात स्वरूप असणाऱ्या या तिन्ही पादुकांना विशेष नावे आहेत विमल पादुका व मनोहर पादुका या पाषाणाच्या असून निर्गुण पादुका कशापासून बनलेल्या आहेत हे कोणालाच माहीत नाही विमल पादुका सोडता बाकी दोन्ही पादुकांच्या नावांचे संदर्भ श्रीगुरुचरित्रात पाहायला मिळतात किंबहुना श्रीगुरुचरित्रातील उल्लेखांमुळेच त्यांची ही नावे रूढ झालेली आहेत औदुंबर येथे भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी एक चातुर्मास आपल्या अनुष्ठानात व्यतीत केला होता त्यांच्या त्या एकांतवासाचा संदर्भ घेऊन औदुंबर येथील पादुकांना विमल पादुका म्हणत असावेत पण या नावाचा उल्लेख नाही विमल म्हणजे अत्यंत शुद्ध कोणताही मल दोष नसणाऱ्या पादुका देववाडी सोडून निघाल्यामुळे दुःख की झालेल्या चौसष्ट योगिनींची समजूत घालताना स्वामी महाराज म्हणतात की जे कोणी भक्त तुम्हा योगिनींसहित आमच्या मनोहर पादुकांची मनोभावे पूजा सेवा करतील त्यांना इच्छित गोष्ट नक्कीच मिळेल श्रीनृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी शैलेगमनापूर्वी भक्तांना अभयवचन दिले आहे निर्गुण पादुकांची मनोभावे पूजा करावी विमा अम्रजासंदमावरील कल्पवृक्षसम अश्वत्थाची पूजा करून आमच्या मठस्थानातील निर्गुण पादुकांची मनोभावे पूजा करावी असे स्वतः श्रीमनृसिंह सरस्वती स्वामी म्हणतात श्रीक्षेत्र गाणगापूर येथील निर्गुण पादुका मात्र अत्यंत अद्भुत व विलक्षण आहेत या पादुका कशापासून बनवलेल्या आहेत हे आजवर कोणालाही कळू शकलेले नाही श्री गुरु श्रीशैल्यास जाताना भक्तांना आश्वासन दिले की चार प्रसाद पुष्प येतील ती मुख्य शिष्यांनी घ्यावी यापैकी एक पुष्प श्री सायनदेवास मिळाले होते अनेक दत्त अवतारी सत्पुरुषांना हे गुरुचरित्राच्या मूळ प्रतीवर कडगंची येथे ठेवल्याचे थे दर्शन झाले आणखीन एक पुष्प नंदी नामक शिष्यास मिळालेले तेही त्यांचे वंशजांनी प्रासादिक म्हणून ठेवलेले आढळते ದತ್ತ ದತ್ತಿಗಂಬರ ವಲ್ಲಭ ದಿಗಂಬರ ನೃಸಿಂಹ ಸರಸ್ವತಿ ದಿಗಂಬರ ಅವಧುಚ್ ಚಿಂತನ್ ಶ್ರೀ ಗುರುದೇವ್ ದತ್ತ